शुभ सकाळ सर्वांना. कसे आहात? बरे आहात ना? माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप मनापासून तुमचं स्वागत आहे. तर सकाळचे वाजले 6:30. सिलेंडर रात्रीला संपला, तर चुलीवरतीच मी भात मांडले आणि आरोहीचे पप्पा सिलेंडर आणण्यासाठी दुसऱ्या गावाला गेले आहे. तर इथं चिरली आहे मी कांद्याचा पाला, टमाटर न लसूण बारीक चिरून आणि वाल्याच्या शेंगा का सायंकाळलाच मोडून ठेवलेल्या होत्या. मी भाजीच्या गंजाला पास घेऊन मी रोज सकाळी उठल्याबरोबर अगोदर जागाच झाडते, पण आज मी उशिरा जागा झाडून राहिली, अगोदर भात मांडली, कारण की चूल वाया जात होती. तर आणि आरोही आणि राम झोपलेला आहे दिवाणवरती आणि तो राम उठला तर तो तर काम करू देतच नाही मला, त्यालाच पाहत राहावं लागते. तर मी इथून पूर्ण घरातलं पूर्ण केर काढून घेते, मग नंतर मी बाहेरची जागा झाडून घेते. मी 2-3 दिवसाआड शेणाचा सडा टाकते, कारण की शेण दूर जावं लागते शेण आणण्यासाठी आणि रामला बघण्यासाठी कोणी नसते. तर मग मी 2-3 दिवसाआड अशी सडा टाकत असते मी. कधी कधी गुड्डनचे पप्पा पण आणून देतात मला. आम्ही थंडीची चुलीवरतीच पाणी गरम करतो. ज्या दिवशी गुड्डनच्या पप्पाला सुट्टी राहिली रविवारला, तर ते काड्या आणतात आणि गॅसवरती थंडीचे लवकर पाणी काही गरम होत नाही, तर चुलीवरतीच आम्ही पाणी गरम करतो. आता मांडले हे गंजामध्ये तेल भाजी करण्यासाठी. तर कसं कधी कधी सिलेंडर संपला तर चुलीवर पण करावं लागतं स्वयंपाक. खूप गरम तेल झालेलं आहे, मी जिरा टाकले आहे. जिऱ्याला छान तेलामध्ये छान तडतडू द्यायचे आणि मी कांद्याचा पालाच टाकते. कधी कधी कांदे पण टाकते. आता कांद्याचा पाला उपलब्ध आहे तर कांद्याचा पालाच टाकली. त्यानंतर लसूण आहे बारीक चिरलेला, लसूण टाकली, मग टमाटर आणि मी बनवत आहे वाल्याच्या शेंगाची भाजी. खूप साधी आणि सोपी रेसिपी आहे वाल्याच्या शेंगाची भाजी आणि आरोहीच्या पप्पाला खूप आवडते वाल्याच्या शेंगाची भाजी. लसण शिजलेलं आहे, त्यानंतर मी टमाटर टाकलेले आहे. याच्यामध्ये टमाटरला मस्त छानपैकी शिजू द्यायचे तेलामध्ये. टमाटर छानपैकी शिजलेलं आहे, याच्यामध्ये मी हळद टाकून घेते, धनिया पावडर, गरम मसाला आणि तिखट, मीठ हे सर्व छान मिक्स याला शिजू द्या छानपैकी. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच सबस्क्राईब करत जा, लाईक करत जा आणि खूप खूप सपोर्ट करत जा आम्हाला. आणि आम्हाला तुमच्या सपोर्टची खूप खूप गरज आहे.
इथे वाल्याची शेंगाची भाजी शिजलेलीच आहे आणि मी जेव्हा भाजी मांडली तेव्हा मी कणिक पण मळून घेतली होती, ते पण छान मुरलेली असेल. आता वाल्याची भाजी शिजलेली आहे तर मी पोळ्या करून घेते चुलीवरतीच. मला तसं चुलीवरती पोळ्या करायला आवडते, पण गॅसवरती नाही, कारण की गॅसवरती अगोदर लाटून ठेवावं लागते, नंतरच मला शेकावं लागतं पोळ्या गॅसवरती, कारण की
फायनली माझी आंघोळ झालेली आहे, बघू शकता. आणि राम झोपलेला आहे वन साईड. आणि आई आरोही बाई आत्ता उठली हो ना? अरे आत्ता झोप झाली हो ना? आता ब्रश करून घे. अरे राम उठला नाही, त्याला खूप झोप लागली लागली, खोकला झालेला आहे टकलूले. झोपलाय. नाही नाही, झोप झोप. असं झोपते कोण? असं कोण झोपते? असं झोपा लागते का? आ? उठून जा. असं नाही झोपायचं. हा हो. राम, झाली झोप? झाली झोप? ओ, झोप झाली है ना? झोप झाली. हाय, औषध देऊ का? देऊ औषध? हाय, कसं करते? ई हसून राहिला पिल्लू. गुड्डन, ती गुड्डन उभी आहे तिथं. चल, आता ब्रश करून घे. सिलेंडर संपला तर उशिराच झाला स्वयंपाक. तुझे पप्पा आत्ताच आले ना, गेले घाई घाईमध्येच. हो.